भारत आणि पाकिस्तानच्या सामन्यावरून सुद्धा अजून ठाकरेंची shiv sena आणि भाजप यांच्यामध्ये वार पलटवार सुरू आहे. uddhav thackeray यांनी पुन्हा एकदा आज हल्लाबोल केलाय, बघूयात.
आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करताना amit shah चा मुलगा Jay Shah याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणारं हे सरकार आहे. हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं बिंग आता फुटलेलं आहे. म्हणजे खरंच लाज वाटते. एक कणखरपणा दाखवायला पाहिजे होता, नाही खेळणार, काय झालं असता फरक?
स्वकर्तृत्वावर Jay Shah अध्यक्ष झाले. BCCIची निवडणूक जिंकून BCCIचे अध्यक्ष झाले. ICC मध्ये कुठलाही विरोध नाही, बिनविरोध ते अध्यक्ष झाले. Jay Shah राजकारणात नाहीत. अरे तुमचा तर आहे ना उद्धवजी सुपुत्र राजकारणात. तो penguin पार्टीपेक्षा देशहित, देशाचा cricket आणि देशाची जगात भूमिका मांडणारे Jay Shah केव्हाही मोठे आहेत.